नमस्कार मित्रांनो, मी धनंजय, तनिष्का फिल्म्सतर्फे. आज आपण 180p versus 4K यातला फरक समजून घेऊ. आपण कशामध्ये शूट करावं, का करावं, त्याचे फायदे काय, तोटे काय. तर सर्वात आधी 180p 4K ह्यामध्ये पिक्सलचा फरक असतो. 180pमध्ये 20 लाख पिक्सल असतात, 20 लाख आणि वरती काहीतरी. पण 4Kमध्ये 80 लाख प्लस पिक्सल्स असतात. म्हणजे 180pपेक्षा चारपट पिक्सल 4Kमध्ये असतात. म्हणजे 180pचं जे रेझोल्युशन आहे त्याच्या चारपट 4Kचं रेझोल्युशन असं असतं. तर आता 180pचे फायदे समजून घेऊ. पहिला फायदा म्हणजे लो स्टोरेज स्पेस. आपण शॉर्ट फिल्म वगैरे शूट करताय, यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे शूट करताय, तर आपला जो कॉम्प्युटर असतो त्यामध्ये खूप काही हेवी स्पेस नसतो. आपल्या कॅमेऱ्याचं जे मेमरी कार्ड असतं ते पण खूप काही मोठं नसतं. तर यूट्यूबसाठी वगैरे व्हिडिओ शूट करताना 180p ठीक आहे, कारण त्याच्या लो स्पेसमुळं. 4Kचा स्पेस खूप मोठा असतो. दुसरा फायदा इझी टू ट्रान्सफर. म्हणजे साधारणतः 180pचं एक तासाचं जे शूट असेल ते 5 ते 10 GBपर्यंत होतं. तर 5 ते 10 GB transfer करायला खूप काही वेळ लागत नाही आपल्याला, त्यामुळे ते आपल्याला इझी टू ट्रान्सफर होतं. दुसरा फायदा इझी टू एडिट. आपला लो एंड जरी कॉम्प्युटर असेल, खूप काही भारीतला कॉम्प्युटर नाही, लो एंड जरी असेल तरी त्यावर आपण इझिली 180p edit करू शकतो. त्यामुळेच आपल्याला खूप काही हेवी PCची गरज नाही आहे, कारण 4K edit करण्यासाठी हेवी PC लागतात, ते आपण पुढं बोलूच. 180pचा पुढचा फायदा इझी टू रेंडर. जे काही आपण एडिट करणार ते परत आपल्याला रेंडर करावं लागतं, एक्सपोर्ट करावं लागतं. 4Kला खूप वेळ लागतो रेंडरला, पण 180p easily render होतं. नेक्स्ट, यूट्यूबवर अपलोड. जर का ऑलरेडी फाईल साईज जर का मोठी झाली तर यूट्यूबवर आपल्याला अपलोड करायला पण वेळ लागणार. आपलं इंटरनेट कनेक्शन किती आहे, काय आहे, त्यावर डिपेंड आहे. तर 180pची फाईल साईज इझिली यूट्यूबवर लवकर अपलोड होती. Next, enough quality. 180p म्हणजे मोर दॅन इनफ आहे जर का आपण यूट्यूबसाठी वगैरे काम करत असाल तर. तर त्यामुळं आपल्याला खूप काही हेवी वर्क नाही करायचं, त्यामुळं आपण 180pवर करू शकता जे काही शूट आहे ते आणि यूट्यूबवर अपलोड करू शकता. आता याचे तोटे काय? Less detail compare to 4K. 4Kमध्ये जे डिटेल्स येते, झाडाची पानं, आपले हेअर वगैरे जे काही खूप काही हेवी डिझाईन जर का बॅकग्राऊंडला असतील तर त्याची डिटेल्स थोडीशी कमी असती 180pमध्ये. पुढचं नुकसान, आपण क्रॉपिंग आणि रिफ्रेमिंग करू शकत नाही. म्हणजे मी आत्ता जो व्हिडिओ शूट करतोय तो मी झूम करू शकत नाही. झूम केलं तर त्याच्यामध्ये थोडी क्वालिटी लॉस दिसतो, तर त्यामुळं आपण क्रॉपिंग आणि रिफ्रेमिंग करू शकत नाही. पुढचं नुकसान, 180p हे फ्युचर प्रूफ नाही. म्हणजे विचार करा, 50-60 वर्षाच्या फिल्म, शोले वगैरे 60-70 वर्ष झालेले आहेत त्याला, पण त्या पण आज आपण टीव्हीवर बघितलं तर किती ते सगळे डिटेलिंगमध्ये दिसतं, कारण ते आपण त्या काळच्या 4Kवर शूट झालेले. तर त्या काळचा 4K म्हणजे आत्ताचा 4K पण कंटिन्यू. तर हा फ्युचर प्रूफ आहे, पण 180p future proof नाही. उद्या भविष्यात तुमची जी काय आहे शॉर्ट फिल्म किंवा कंटेंट वगैरे जे काही तुमचं आहे, उद्या तुम्ही OTTला वगैरे द्यायचं असेल तर ते देता येणार नाही, कारण बरेचसे OTT allowed करत नाही 180pवरचं शूट.
त्यामुळे हे फ्युचर प्रूफ नाही. पण तुम्ही नॉर्मल YouTube channel चालवताय आणि आत्ता अपलोड केला, महिना, 2 महिने, 4 महिने, तो वर्षभर चालवायचा असेल, भविष्यात त्याचा काही उपयोग नसेल, तर 1080p more than enough आहे. नेक्स्ट, हार्ड टू VFX आणि ग्रीन स्क्रीन रिमूव्हल. 1080pवर आपण VFX करू शकत नाही, ग्रीन स्क्रीन रिमूव्ह करू शकत नाही. करायला लोक करतात, पण यामध्ये सगळे डिटेलिंग आणि जो काही एजेस असतात तिथं लगेच कळतं की हे ग्रीन स्क्रीनवर केलेलं आहे आणि ते प्रोफेशनल वर्क दिसत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शॉट ऑन 4K he line he market value आहे. उद्या आपण आपल्या थंबनेलवर किंवा कुठेही किंवा कोणालाही सांगताना जर का म्हणलं की ही आमची फिल्म 4Kवर शूट झालेली आहे, तर एक वजन पडतं, प्रोफेशनलिझम वाटतं. तर आपण असं नाही सांगू शकत की 1080pवर शूट झालेली आहे आमचं. ते म्हणतील, हां ठीक आहे ना, त्यामध्ये काय विशेष आहे. त्यामुळे ही मार्केट व्हॅल्यू नाही आहे 1080p. तर आता आपण 4K पाहू. 4Kमध्ये 80 लाख पिक्सल्स असतात, म्हणजे 1080pपेक्षा 4 पट जास्त. जास्त पिक्सल्स म्हणजे त्याच्यामध्ये डिटेलिंग जास्त दिसते. हेअर वगैरे, झाडाची पानं जी काही हलत असतील किंवा क्रिटिकल डिझाईन ज्वेलरीच्या वगैरे जे काही क्रिटिकल डिझाईन असतात त्या खूप सुंदर दिसतात, शार्प दिसतात आणि डोळ्याला पाहायला पण ते चांगलं वाटतं. आणि मोठमोठ्या जर का स्क्रीन असतील, मोठमोठे TV किंवा थिएटर वगैरे, तर त्यामध्ये पण ते दिसायला चांगलं दिसतं. त्यामुळं 4K बिगर स्क्रीनला प्रेफर केला जातो. तुम्ही याच्यामध्ये क्रॉपिंग करू शकता, रिफ्रेमिंग करू शकता. म्हणजे आत्ता मी जे काही शूट करतोय ते मी झूम पण करू शकतो, त्यामुळे खूप काही जास्त फरक दिसत नाही. गुड फॉर VFX आणि ग्रीन स्क्रीन. ऑलरेडी 4Kमध्ये पिक्सेल्स खूप असतात, डिटेलिंग खूप असते, त्यामुळे VFXसाठी ट्रॅकिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप इझी होतात. ग्रीन स्क्रीन पण रिमूव्ह करता येते, कारण ऑलरेडी त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन खूप आहेत, पिक्सल खूप आहेत. तर ग्रीन स्क्रीन वगैरे रिमूव्ह केली तर हे जे साईडला एजेसला जे काही डॉट डॉट वगैरे तसे काही येतात, तर ते 4Kमध्ये येत नाहीत. त्यामुळे ग्रीन स्क्रीन आणि VFXचं काम 4Kमध्ये सोपं होतं. फ्युचर प्रूफ पुढे 50 वर्षापर्यंत पण आज जी काय आपण 4Kमध्ये जो काही व्हिडिओ बनवू, शॉर्ट फिल्म बनवू, फिल्म बनवू, ती पुढे 50 वर्षांनी जरी पाहिली तरी ती पाहण्याजोगी राहील, पिक्चर क्वालिटी तिची चांगली राहील. त्यामुळे ती पुढच्या 50 वर्ष, 100 वर्ष जे काय असतील ते तिथपर्यंत आपली फिल्म चालेल. नेक्स्ट, मगाशी सांगितल्याप्रमाणे high end market value, this shot on 4K, तर एक वजन पडतं. आम्ही 4Kमध्ये फिल्म शूट केली आहे, आम्ही 4Kमध्ये शॉर्ट फिल्म शूट केली आहे, आम्ही 4Kमध्ये व्हिडिओ शूट केलेला आहे, हे सांगणं. आणि क्लायंटचं जे काय आहे, समजा आपलं वेडिंग वगैरे जे काही आहे किंवा कंपनी प्रोफाईल जे काय असतील, तर ते आपण 4Kमध्ये शूट करतोय हे आपण त्यांना सांगितलं तर आपलं वजन वाढतं आणि इन्कम होण्याचे चान्सेस जास्त, हाय बजेट आपण त्यांना देऊ शकतो. तर 4Kचे तोटे पण खूप आहेत. 4Kसाठी खूप मोठं स्टोरेज स्पेस लागतं आपल्या कॅमेरामध्ये पण आणि कॉम्प्युटरमध्ये पण. साधारणतः 1 तासाचा व्हिडिओ 40 GB ते 100 GBपर्यंत याला स्पेस लागते. पण हे आत्ता ऐकायला आपल्याला जास्त वाटणार नाही 40 GB वगैरे, पण आपण एक तासाचं आज शूट करणार, उद्या एक तासाचं करणार, परत जे काय आपलं जे काय असेल ते, आणि नेक्स्ट प्रोजेक्ट असणार, पूर्वीचे प्रोजेक्ट आपल्याला ठेवायला लागतात, असे कितीतरी प्रोजेक्ट येतात आणि आपली मेमरी खूप भरत जाते. कॉम्प्युटरमध्ये सगळं लाल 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 डिस्क होतात. तर हा प्रॉब्लेम आहे, खूप स्पेस लागते. Time to take transfer, footage transfer करायला खूप टाईम लागतो. कॅमेरातून आपला कॉम्प्युटरमध्ये जे काही फुटेज ट्रान्सफर करायचे त्याला वेळ लागतो, अर्धा तास, एक तास, 2 तास, डिपेंड आपलं किती मोठं फुटेज आहेत त्यावर डिपेंड आहे. आणि आपल्या कॉम्प्युटरचा पण स्पीड, कॅमेराचा पण स्पीड, आपली केबल कुठली आहे त्यावर पण ते डिपेंड असतं. हाय क्वालिटी केबल असलं तर थोडं अजून पटकन होतं, पण लो क्वालिटी केबल असेल तर वेळ लागतो, तर ट्रान्सफरला पण वेळ लागतो. हार्ड टू एडिट, 4Kचे व्हिडिओ एडिट करणं अवघड असतं. जर का आपला लो एंड PC असेल तर खूपच अवघड असतं. हाय एंड PC असलं तरी त्यामध्ये थोडं लॅगिंग होतं. मग अशा वेळेस आपल्याला प्रॉक्झी जनरेट करायला लागतात आणि ते प्रॉक्झीमध्ये मग ते एडिट करायला लागतं. पण 180pचं काय, डायरेक्ट आपले फुटेज टाईमलाईनवर आणले आणि एडिट करायला सुरुवात केलं, 180p लगेच काम होतं. पण 4Kला प्रॉक्झी वगैरे जनरेट करा, ह्या सगळ्या गोष्टी लागतात. रिक्वायर्ड हाय एंड PC, आपल्याला PC high end असावा लागतो, म्हणजे त्याचं CPU, GPU, RAM ह्या सगळ्या गोष्टी हाय एंड असाव्या लागतात. मग त्यामध्ये आपला इनबिल्ट PC वगैरे करणं हे लाखभर रुपयाचं काम होऊ शकतं, लाख 1.5 लाख, डिपेंड आपण काय काय कंपोनंट्स त्यामध्ये टाकणार आहे. लॉंग रेंडर टाईम, आपण 4Kमध्ये शूट करणार, एडिट 4Kमध्ये करणार, मग तो एक्सपोर्ट पण 4Kमध्येच करणार आणि 180pला जेवढा टाईम लागणार आहे रेंडर करायला, 4Kला त्यापेक्षा जास्त टाईम लागणार. म्हणजे आपल्याला जर का फास्ट वर्क वगैरे करायचं असेल तर तिथं 4K problem देतो. प्रॉक्झी जनरेट करायला वेळ जातो, परत एडिटिंगला वेळ जातो, रेंडरला वेळ जातो, फाईल ट्रान्सफरला वेळ जातो. तर त्यावर डिपेंड आहे की आपला किती फास्ट वर्क आहे. तुमचं निवांत काम असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. यूट्यूबवर अपलोड करायला टाईम, आपलं इंटरनेटचं स्पीड किती आहे त्यावर पण डिपेंड. रेग्युलर लाईफमध्ये full HD more than enough आहे 180p. जे आपण फिल्म्स वगैरे पाहतो त्या पण 2Kवर असतात आणि 180p त्यापेक्षा थोडंसं खाली असतं. त्यामुळं फुल HD 180pची फाईल साईज म्हणजे क्वालिटी काही खूप कमी आहे हे डोक्यातून काढून टाका. ती खूप चांगली असती, मोर दॅन इनफ असती. रेग्युलर लाईफमध्ये तुम्ही शॉर्ट फिल्म वगैरे जे काही बनवता किंवा क्लायंटचं वर्क, वेडिंग वगैरे, क्लायंटचं खूप काही बजेट नाही आहे लाखामध्ये, तर तुम्ही 180p द्या त्यांना, क्वालिटी चांगलीच मिळेल, काही प्रॉब्लेम नाही. तर थोडक्यात शूटिंग स्पीड, सोपं एडिटिंग आणि कमी बजेट, 180pवर शूट करा. पण high end films, wedding videos, क्लायंटचं high end work, ज्यांचं लाखात बजेट आहे त्यांच्यासाठी 4Kमध्ये शूट करा.
तुम्हाला अजून फिल्म मेकिंग शिकायची असेल तर तुम्ही इथे या, मी तुम्हाला वैयक्तिक फिल्म मेकिंग शिकवेल पुण्यामध्ये कात्रजला. स्टोरी लिहिण्यापासून कॅमेरा हँडलिंग, लेन्स, बाकीचे जे काय अदर इक्विपमेंट्स आहे, ऑडिओ इक्विपमेंट्स वगैरे, कॅमेरा, गिम्बल, ट्रायपॉड वगैरे सगळ्याचीच माहिती तुम्हाला मिळेल. ऑडिओ म्हणजे किती बीटचे ऑडिओ असतात, काय बीटचे, कशा पद्धतीने रेकॉर्ड करायचं, बाहेरचं नॉईज कॅन्सलेशन वगैरे, म्हणजे असे ह्याच्यामध्ये हजारो विषय आहेत. तुम्ही जेव्हा इथे येताल, शिकताल, त्यामध्ये तुम्ही वैयक्तिक एकट्याने सगळी फिल्म तुम्ही शूट करू शकता. स्टोरी लिहिण्यापासून, शूटिंगपासून, एडिटिंगपासून, ऑडिओ एडिटिंग, म्युझिक वगैरे सगळ्याच गोष्टी तुम्ही एकटे करू शकता. जर का तुम्हाला इंडी फिल्म मेकिंग शिकायची असेल, भले तुम्हाला उद्या पूर्ण टीम घेऊन पण फिल्म करायची असेल तरी पण तुम्ही इथे येऊन ते शिकू शकता. कारण तुम्हाला ते नॉलेज असलं पाहिजे कशामध्ये काय नाही. त्यात प्रोड्युसरला, डिरेक्टरला लोक मूर्खात काढतात, कारण त्यांना नॉलेज नसतं या सगळ्या गोष्टींचं. पण तुम्हाला नॉलेज असेल तर तुम्ही लगेच सांगू शकता, हे अशा पद्धतीने कर, तशा पद्धतीने कर आणि एवढं बजेट इनफ आहे. ह्या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती होईल. आणि तुम्ही यूट्यूब चॅनल जरी रन करत असाल, तुम्हाला यूट्यूब चॅनल रन करायचं असेल तरी तुम्ही इथे या. मी तुम्हाला या यूट्यूबच्या पण सगळ्याच गोष्टी शिकवल. माझा तनिष्का फिल्म्स म्हणून यूट्यूबवर चॅनल आहे, 2.25 लाख त्याचे सबस्क्रायबर आहेत. ते झाले होते 2018 साली 2.25 लाख. पण फिल्मच्या आणि वेबसिरीजच्या, OTTच्या वेबसिरीजच्या कामामुळं मी तो काही चॅनल कंटिन्यू केला नाही, नाहीतर आत्तापर्यंत 1 मिलियन सबस्क्रायबर झाले असते. तुम्ही इथं या, कोर्स घ्या, शिका. लाखामध्ये सबस्क्रायबर कसे गेन करायचे, मिलियनमध्ये व्ह्यू कसे आणायचे, ही प्रत्येक डिटेलमध्ये तुम्हाला इथं येऊन शिकता येईल. हा खूप मोठा माझा अनुभव आहे. अर्निंग वगैरे कसं, यूट्यूबच्या सर्व सेटिंग्स, SEO कसं करायचं, टायटल कसे लिहायचे, थंबनेल कसे लिहायचे, बॅकलिंक्स वगैरे कशा क्रिएट करायच्या, हे सगळं केल्याशिवाय व्ह्यूज येत नाहीत. तर हे सगळं केल्यावरच तुम्हाला अर्निंग सुरू होईल. तर हे सगळं करायचं असेल, शिकायचं असेल, यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर तुम्ही या क्लास जॉईन करा आणि फिल्म मेकिंगमध्ये मास्टर व्हा. कोणाचीही तुम्हाला भविष्यात गरज पडणार नाही. अशाच फिल्म मेकिंगच्या ट्युटोरियलसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.